पूजा, ए पूजा, काय बोललीस बाई?
ओ. काय करताय तो? दीड जीबी नेट सारीच बसतलं बसून.
तेवढंच काम करते.
तेवढंच काम काय करणार?
ते पूर्वी अभ्यास शिकूशील बघ.
शिकवतो की हो.
काय ती अभि.
खाली राहतो तेव्हा शिकवतो की.
ठीक आहे ठीक आहे, राहू दे की.
हम्म.
आता एक दोन दिवसानंतर चांगली खुशखबर आहे बाबा खरं.
कसली हो?
आहे की एक.
कसली?
आणि कसली, तुझा वाढदिवस आहे नी.
हा? खरंच काय? तुम्हाला माहित आहे?
म्हणा. तुझा वाढदिवस कसं आहे मिया पिया माझ्या जीवनात सगळे तारे विझून टाकलीस
माझ वाटलं तुम्हाला माहितच नाही म्हणून.
हा, काय म्हटलीस?
आहे नी.
माझ वाटलं तुम्हाला माहित नाही म्हणून.
ती अर्धांगिनी माझी बायको बाई, तुझा वाढदिवस माहित नाही तर माझ सांग आता तूच.
म्हणा. हम्म.
बड्डेस काय गिफ्ट पाहिजे सांग.
खरंच काय?
होय, मागच्या वर्षी का नाही मी तू गिफ्ट देऊ शकतोस ना, माझे पैसे नव्हते ना जरा.
हा. हम्म.
ह्या वर्षी हाय माय पैसे हात आहे, दुवा गिफ्ट तुझ.
हम्म.
सांग काय गिफ्ट पाहिजे.
राहू दे सोडा हो, महागाई की बी लई वाढले, कशास पाहिजे गिफ्ट.
काय म्हटली?
राहू दे सोडा म्हटलो, महागाई की लई वाढले.
आणि तर सांग.
राहू दे सोडा म्हटलो, महागाई की लई वाढले.
तोंड नाव ऐकू शकताय माझ
म्हणा काय असं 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 कुर्ल्याशी म्हणा.
ना, खरं फोटोच नाही घे म्हणून विचारलो.
मग राहू दे सोडा तिडी, काय करणार.
सांग आताच गुवा गिफ्ट तिच्या मारी, तेवढं का टेन्शन गोलीच आहे.
राहू दे सोडा म्हणला, राहू दे.
घे चल घे घे, काय पाहिजे सांग सांग.
नंतर आणि नाही म्हणतात नाही बघा.
आता मी स्वतः विचारलो तुझ मी काय गिफ्ट पाहिजे म्हणून त्यांना सांग की.
हम्म, सांगू. म्हणून माझ्या मैत्रिणीच्या नवऱ्यान का नाही तिशे गिफ्ट दिल्या नाही,
हा हा,
मग ते तसलं पाहिजे माझ बी गिफ्ट.
असलं कसं गिफ्ट आहे एवढं भारी तिचं.
तिनं हांडलीन दाखवूस, मी ठेवून घेतलाव तुम्हाला दाखवूस म्हणून.
हा, जा जा बुवा गिफ्ट कसला आहे, बुवा जा तिच्या मारी.
मला नाही म्हणतात नाही बघा.
जा गे, तुझ्यापेक्षा काय मोठं नाही, जा बुवा जा.
आणू म्हणा.
हा घेऊन या.
हो, डोळे बंद करून बसा, आणतो.
हम्म हम्म
हम्म. हे राव बघा तुम्ही,
डोळे उडवू नको तर.
उघडूनच बघा तुम्ही. हे बघा, असलं गिफ्ट पाहिजे मला.
काय
होय, असलं गिफ्ट पाहिजे मला.
शानी पिणी हास का नाही मी
आता देतो म्हटल्याशी का नाही सगळं.
शाण्याबाई, मी चहा ऐकतो, चहा मागे मग दोन रुपये मिळतात फक्त. हे सोन्याचा ह्यो हार ह्यो. शाण्याबाई, माणसां बघून व्यवस्थित मागवायचं जरा. जा शाणी झालीस चल. आणि आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा मित्रांनो.
शेर.
Thank you.